शेंगामध्ये याची शेंग पण पाहसान तर अट्रॅक्ट दिसते, अशी चोपडी वगैरे. हां, दुरून अट्रॅक्ट वाटतं.
दुरून पाहत म्हणजे आकर्षक दिसून राहिली आणि दानाचा टपोरा आहे म्हणा.
हां.
एक नमस्कार जी, आपलं नाव काय आहे?
नमस्कार नमस्कार. अर्जुन भाऊरावजी पारसे, सेलू,
गाव, तालुका?
तालुका पण सेलू, जिल्हा वर्धा.
हे शेत जे आहे हे कोणत्या गावामध्ये आहे?
हे सोंडी मोज्यामध्ये आहे, हिंगणीजवळ.
सोंडी मौजा, हिंगणीजवळ. आपण जी ही तूर लागवड केलेली आहे ही कोणतं वाहन आहे तुरीचं?
हे दफ्तरीचं 48 गोल्ड आहे,
दफ्तरीचं 48 गोल्ड. हे किती एकरमध्ये लागवड केली आहे संपूर्ण तुम्ही?
3 एकरमध्ये.
3 एकरमध्ये. किती पाकेट लागवड केली आहे?
ते 10 किलोचं पॉकेट आणलं होतं, तर बियाच्या संख्येने आम्ही 4-5 बिया लावल्या एका ह्याच्यात, काही उर्वरित बाकी आहे आमचं.
हां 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 हां. हे तुम्ही अंतर किती ठेवलेलं आहे?
हे 8 फुटाचं अंतर आहे.
8 फुटाचं अंतर आहे. आणि दोन झाडातील अंतर
ते मिनिमम एखादी फूट येऊन जाईल.
एखादी फूट येऊन जाईल.
हो, थोडं इकडे तिकडे.
हा जो सरंग आहे दफ्तरी 48 गोल्डचा, हा किती फुटाचा असेल जवळपास?
हां,
अशी लांबी याची
हा येईल ना 2 फूट, तर जास्त पण येऊ शकते, आता मी मोजला नाही.
2 फुटाचा, जास्त पण येऊ शकते. आणि याला शेंगा वगैरे एका याच्यामध्ये 6 शेंगा लागलेल्या आहेत. तरी मागील वर्षी कोणतं वाण लागवड केलं होतं तुम्ही?
मी दफ्तरीचंच लावतो नेहमी, दरवर्षीच लावतो.
दफ्तरीच दरवर्षी लावता. मागील वर्षी काय उत्पादन झालं होतं?
मागच्या वेळेस मला 8चं उत्पादन झालं होतं एकरी.
एकरी 8 क्विंटल झालं होतं. आता या वर्षीला आणि मागील वर्षी काय फरक वाटते?
मागच्या वर्षापेक्षा मी यावेळेस थोडं माझं मेंटेनन्स चांगलं केलं, म्हणून मला असं वाटते का यापेक्षा उत्पन्न माझं जास्त होईल यावर्षी,
हां हां, म्हणजे 8 क्विंटलपेक्षा एकरी जास्त उत्पादन येऊ शकते 10ची.
जास्त होईल. 10ची अपेक्षा आहे माझीवाली.
याच्याकरिता काय काय केलेलं आहे तुम्ही?
मी याला 2 खत दिले आहे.
2 वेळा खत दिले.
हां, 2 वेळा ड्रिंचिंग केली आहे आणि माझे 4 स्प्रे झाले आहे.
हां हां, 4 स्प्रे झाले आहे आणि 2 वेळा खत,
हो, आणि पाणी व्यवस्था 1 वेळा केली आहे.
1 वेळा पाणी दिलं. म्हणजे यावर्षी पाऊस काळ जास्त असल्यामुळे पाण्याची काही तेवढी आवश्यकता वाटलेली नाही.
नाही, पण माझ्या जमिनीनुसार मी ना जेव्हा वाटलं मला तेव्हा मी पाणी दिलं आहे, एकच वेळा दिला.
हां, याच्यावर अळी वगैरे काहीच दिसून राहिलेली नाही.
हां.
आणि एक तर दाणाही ठोकळ आहे आणि 4-5 दाण्याची शेंग आहे याच्यामध्ये आणि
एका ठिकाणी पाच पाच दाण्याच्या पाच पाच गुच्छ आहे ना एका एका ठिकाणी.
हो,
5 ते 6 गुच्छे आहेत.
गुच्छ भरपूर आहे एका एका ठिकाणी. हे बघा.
हे फुलाच्या अवस्थेमध्ये झोपून गेली होती.
हो का?
हो का? म्हणजे फुलोऱ्यानेच ती वाकल्या गेलेली होती.
हां हां, पूर्ण वाकल्या
आता
बरं, हे
गेले.
शेंगा
असेच आतमध्ये पण असेल ना?
हो, इथे पहा आणि आतमध्ये पण पहा, एकसारखीच मिळेल तुम्हाला.
चला आतमध्ये.
बरं, या आपण आतमध्ये सुद्धा बघून घेऊ.
हा पारिसे साहेबांचा एक प्लॉट आहे तुरीचा. यामध्ये 8 फुटाचं अंतर आहे. 8 फुटच आहे ना?
हो,
याच्या मध्यंतरी काय लागवड केली होती तुम्ही?
सोयाबीन केली होती मी.
सोयाबीन. किती तास टाकले होते सोयाबीनचे?
3च तास टाकले होते.
3च तास टाकले होते. आणि एका ठिकाणी 3 ते 4, 3 ते 4च बुंदे आहेत आणि बुंदा सुद्धा चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि यामुळे यांना उत्पन्न सुद्धा चांगलं येईल.
हे सुद्धा
आणि संपूर्ण प्लॉट जो आहे बाहेरच नाही आतमध्ये सुद्धा चांगला आहे. हा 3 एकरचा कंप्लीट प्लॉट आहे तुमचा ना?
हो, 3 एकरचा.
हे आपण बघून राहिलो आहेत आता. या शेतामध्ये हे आता 2 तास जे आहे संपूर्ण अंदरचे तास आहे, आतमधले शेतामधले, तरी पण याला सुद्धा शेंगा अशा भरपूर प्रमाणात लागलेल्या आहे. आणि हे 1-2 वाळण्याच्या स्थितीत आले आहे, म्हणजे अर्ली व्हेरायटी आहे ही, अर्ली व्हेरायटी सुद्धा आहे. आणि सेलू भागामध्ये दफ्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडची वान तूर संशोधित तूर दफ्तरी 48 गोल्ड ही बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे आणि चांगल्या कंडिशनमध्ये आहे आज. भरपूर प्रमाणात शेंगा लागलेल्या आहे.
8 फुटाचं अंतर पण पॅक झालेलं आहे.
हा पूर्ण पॅक झालेला आहे अंतर. फवारणी वगैरे व्यवस्थित करता येते काय 8 फुटामध्ये आता मग?
आतापर्यंत तर केली, आता याच्यानंतर द्रोण न करायची.
हां हां, आता करता येईल का पण?
आता द्रोण न करेल.
द्रोण न करावं लागेल.
हो, नाही मॅनेज झालं तर द्रोण न करेल,
हां हां हां, जर चालता आलं तर करायची, नाही तर द्रोण न करायची.
द्रोण न करायची.
हा संपूर्णच प्लॉट फुलोऱ्यावरती आणि शेंगावर
आणि शेंगातलं पकडल्याच आहे त्याला शेंगा. ह्या आता ह्या शेंगा इतक्या पकडल्या आहे, परंतु याला फुलोरा किती आहे ते बघा ना. शेंगा तर ह्या पकडल्याच आहे, फुलोरा पण किती जबरदस्त आहे. एका ठिकाणी 4-4, 5-5, 6-6 पर्यंत ते घोस आहे एका एका ठिकाणी.
आणि संपूर्ण शेत असंच मिळेल.
तरी हो.
हो.
तर ही दफ्तरी 48 गोल्ड तुम्हाला आवडली का पण?
अजूनही म्हणजे
हो, मला आवडली.
आणि बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल लागवडीविषयी या दफ्तरी गोल्डच्या?
मग का जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर दफ्तरी गोल्ड लावा.
दफ्तरी गोल्ड लावावी त्यांनी आणि
हो,
बरं एक
भरघोस उत्पन्न घ्यावं असे तुमची सुद्धा इच्छा आहे.
बरोबर. हो.
आणि जमीन पहा कशी एकदम बढिया. किती गोटे आहे जमिनीमध्ये, हा
गोट्याचं प्रमाण आहे, गोट्याचं प्रमाण आहे.
हे बघा याला 4,
गोटे किती आहे जमिनीमध्ये या, आणि चांगले मोठे मोठे गोटे आहे,
हो हो.
हे बघा मुडे साहेब यांना 4 हे आणि 4 हे 8, 8 आणि 2 फुलं आहेत पुन्हा, म्हणजे एका घोसाला 10 लागू शकतात
असे कसे गोटे नाही हो, म्हणजे 10 शेंगापर्यंत एका घोसाला लागून राहिले.
एका घोसाला. आणि दाना सुद्धा बोल्ड आहे, आपण दाना बागून काढून बघू.
दाणा सुद्धा बोल्ड असल्यामुळे याचं वजन सुद्धा चांगलं येईल. दाणा एकदम बोल्ड आहे. असा काही अळीचा प्रादुर्भाव वगैरे झाला होता का?
नाही, अळीचा प्रादुर्भाव वाटलाच तर आम्ही स्प्रे केलेला आहे.
नाही ना? हां हां हां, त्याच्यामुळे काही अळी वगैरे काहीच दिसून राहिलेली नाही.
काही नाही.
एका शेंगीमध्ये 4 ते 5 दाणे आहेत. 4 ते 5 दाणे एका सरळ म्हणजे 100% शेंगामध्ये 4 ते 5 दाणे पाहिजे.
आणि शेंगामध्ये शायनिंग आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेंगा
हां हां हां,
शेंगामध्ये अशी शेंग पण पाहसान तर अट्रॅक्ट दिसते, अशी चोपडी वगैरे. हां, दुरून अट्रॅक्ट वाटते.
दुरून पाहत म्हणजे आकर्षक दिसून राहिली. आणि दानाचा टपोरा आहे म्हणा, जबरदस्त दाणा आहे, वजनदार दाणा आहे, त्याच्यामुळे हे वजनात चांगली भरेल.
हां,
येऊ ना पहिले आता यायचं.
बोर्ड.
तरी आज दफ्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडतर्फे आपण या पारिसे साहेबांच्या शेताची पाहणी केलेली आहे आणि त्या पाहणीला जे पारिसे साहेबांनी मशागत केलेली आहे, त्याचं व्यवस्थापन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. त्याबद्दल ते पारिसे साहेबांचे धन्यवाद.
धन्यवाद.